सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा, महासचिव संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद. काल आपण बघितलं की आपल्या देशाचे गृहमंत्री अमित भाई शहा यांनी असं वक्तव्य केलं आहे की आजकाल आंबेडकर आंबेडकर ही एक फॅशन झालेली आहे आणि ते म्हणतात जेवढ्या वेळा तुम्ही आंबेडकरांचं नाव घेता तेवढ्या वेळा जर देवाचं घेतलं असतं तर कदाचित तुम्हाला स्वर्गात जागा मिळाली असती. तर खरोखरच एखाद्या देशाच्या गृहमंत्र्यांनी असं वक्तव्य करणं हे फारच दुर्दैवी आहे, पण ते वारंवार होत राहतं. आपण पाहतो आपल्याकडे जे मनुवादी लोक आहेत ते कधीच जे बहुजन समाजामध्ये जन्माला आलेले महापुरुष आहेत त्यांना मानसन्मान देत नाहीत किंवा त्यांचा ते आदरही करीत नाहीत, त्यांना ते मानतच नाहीत मी तर म्हणते. कारण हे बऱ्याच वेळा अधूनमधून अशा वक्तव्यांमधून आपल्याला दिसून येतं, त्यांच्या वागण्यातून दिसून येतं, त्यांच्या बोलण्यातून दिसून येतं. आणि यामध्ये त्यांची सगळ्यात मोठी खंत ही असते की जर बाबासाहेबांसारखा महाविद्वान माणूस ज्यांनी आपलं संविधान तर लिहिलेलंच आहे, या भारत देशाला संविधान दिलेलं आहे, आयुष्यभरात त्यांनी डिग्र्या मिळवलेल्या आहेत, एवढा अभ्यास केला, एवढा महाविद्वान माणूस तो आमच्या जातीत का नाही जन्माला आला? कारण एवढा द्वेष करण्याचं कारण तेच आहे की त्यांना कदाचित असं वाटत असेल की एवढा मोठा माणूस, एवढा महाविद्वान माणूस आणि तो त्या काळच्या अस्पृश्य समाजामध्ये कसा काय जन्माला आला आणि तो आपल्या जन्मात आपल्या जातीत जन्माला आला नाही, हीच त्यांची मुख्य खदखद असते आणि ती वारंवार अशा पद्धतीने दिसून येते. किंवा हे जे लोक आहेत हे बहुजन समाजातील जेवढे काही महामानव आहेत त्यांना हे मानतच नाहीत, हे या अशा घटनांमधून आपल्या अधूनमधून समोर येतच असतं. दुसरी गोष्ट अशी आहे की स्वर्ग ही काल्पनिक गोष्ट आहे आणि मग स्वर्गात तुम्हाला जागा मिळेल अशा व प्रकारचं वक्तव्य कसं काय एखाद्या देशाचा गृहमंत्री करू शकतो, जी की अस्तित्वातच नाही आहे. स्वर्ग ही गोष्ट ही केवळ काल्पनिक आहे, स्वर्ग नावाचं काहीच अस्तित्वातच नाही. मग त्यावर एखाद्या देशाच्या गृहमंत्र्यांनी बोलणं खरोखरच किती हास्यास्पद आहे. आणि एरवी हे जर त्यांच्या कल्पनेत स्वर्ग नर्क असेल तर बाबासाहेबांचं नाव घेतल्यामुळे ते म्हणतात की तुम्ही आंबेडकर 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 करता त्यापेक्षा देवाचं, तर आंबेडकर आंबेडकर करून आम्हाला जर नरकात जागा मिळत असेल तर तो नर नरकही आम्हाला चालेल, पण तुमची तुम्ही सांगत असाल त्या पद्धतीने तुमचा स्वर्गही आम्हाला नको आणि तुम्ही जे काही आजकाल थोतांड मांडलेलं आहे, देवी देवतांच्या नावावर राजकारण चालवलेलं आहे तेही आम्हाला नको आणि एरवीही तुम्ही या भारत देशाचा नर्क करूनच ठेवलेला आहे आता आता त्यात राहायची सवय ऑलरेडी आम्हाला झालेलीच आहे. त्यामुळे आंबेडकर आंबेडकर म्हणून जर आम्ही नरकात जाणार असो तर तोही आम्हाला कबूल आहे. पण खरोखरच अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांनी अशा पद्धतीचा आपल्याच एका महामानवाबद्दल वक्तव्य करणं हे खरोखरच खूप आपण ज्याला म्हणू की तिरस्करणीय आहे. याचा मी तिरस्कार करते, याचा जाहीर निषेध करते आणि आपण सर्वांनी करावा अशी विनंती. आणि अमितभाई शहा यांनी सर्व भारतीयांची त्यासाठी माफी मागितली पाहिजे असं अशी अपेक्षा व्यक्त करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.